हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत हॉटेलमध्ये मिळतो तसा कोबी मसाला. चला तर मग करूया सुरुवात. मी कोबीचा गड्डा घेतला आहे. कोबी मधोमध चिरून दोन साईड करून घेतली त्याची आणि त्याचे हुबे बारीक पातळ काप करायचे आहेत आपल्याला कोबीचे. या प्रकारे कोबी आपल्याला बारीक चिरायची नाही, पातळ स्लाइसमध्ये हुबीच चिरायची आहे. आता एका पातेल्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडे मीठ टाकून कोबी चांगला वॉश करून घ्यायचा आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतले आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची यांचं जाडसर वाटण करून घेणार आहे. हे वाटण जाडसरच पाहिजे. या प्रकारे कोबी मसाल्यामध्ये शेंगदाणे दाताखाली आले पाहिजे तरच छान लागते. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. तेल तापल्यावर त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे वापरायचे आहेत आपल्याला. या प्रकारे कोबी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हिंग देखील वापरायचा आहे आपल्याला. फोडणीमध्ये हिंग जरूर टाकायचा आहे, हिंगाने छान टेस्ट येते. हिंग त्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची भरपूर पाने टाकायची आहेत. कढीपत्त्या कोबीचं कॉम्बिनेशन छान होतं. कढीपत्ता थोडा तळला की आपण त्यामध्ये जाडसर भरड केलेली शेंगदाण्याचं वाटण टाकणार आहोत. हे अगदी मंद गॅसवर करायचं आहे आपल्याला. शेंगदाणे छान कुरकुरीत होऊ द्यायचे आहे मंद गॅसवर. तुम्ही या प्रकारे कोबीची भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. 1 चमचा हळद वापरणार आहे मी इथं. हळद देखील तेलात छान परतून घ्यायची आहे आपल्याला. आता मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं, तुमच्या कोबीच्या क्वांटिटीवर अवलंबून असतं मीठ किती घालायचं. हे शेंगदाणे खूप कुरकुरीत झाले आहेत, कमी गॅसवर केले आहेत त्यामुळे. आता वॉश केलेला कोबी टाकायचा आहे आपल्याला. स्वच्छ धुवून घ्यायचा कोबी, मग टाकायचा आहे. आणि कोबी शक्यतो जास्त शिजवायचा नाही, कोबी हा क्रंची छान लागतो. इथे लक्षात ठेवायचं आहे, आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे. लो गॅसवर कोबी शिजवायचा नाही, फुल गॅसवरच कोबी शिजवायचा, छान क्रंची होतो. तसंच झाकण देखील ठेवायचं नाही आपल्याला कोबीवरती. तुम्ही या पद्धतीने भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. भाजी कशी झाली हे देखील कमेंट करून सांगा. तर कोबी आपण छान परतून घेतला आहे. खालीवर करून आपण सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे. कोबीला थोडं पाणी सुटते, इथे झाकण वापरायचं नाही. गॅसची फ्लेम हाय पाहिजे आपल्याला. ते पाणी कोबीमधलं सुकू द्यायचं आहे आपल्याला भाजीमध्येच. पूर्णपणे कोरडं झालं पाहिजे ते.
चवीला खूप छान होतो. अगदी 7 ते 8 मिनिटं आपल्याला कोबी परतायचा आहे फक्त. आणि स्टीलची कढई असल्यामुळे मी सारखी हलवत आहे. आता आपण सर्व करूया गरमागरम कोबीची भाजी चपाती किंवा नान बरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा, खूप छान लागते. रेसिपी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, जेवण करूया गरमागरम कोबी मसाला खायला. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.